नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या नवीन शेडचं काम चालू झालेलं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगत होतो की आपल्याला नवीन शेडचं काम सुरू करायचं आहे. तर मित्रांनो, त्या शेडचं काम आता मी चालू केलेलं आहे. एकदम साध्या पद्धतीचा, जुगाडू पद्धतीचा, कमी खर्चातील हा शेड आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि ह्या शेडला किती खर्च लागत आहे तर व्यवस्थितपणे संपूर्ण माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला कुठे स्किप करू नका. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा आणि वाटलं एखाद्याला शेअर करू, माझ्यासारख्या एखाद्या शेतकरी मित्राचा फायदा होईल. म्हणजेच शेडमध्ये जास्त गुंतवणूक होणार नाही, कमी खर्चातील हा शेड आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला जे दिसत आहे साईडला उभे राहिलेले तुम्हाला हे पोल दिसत आहे मित्रांनो, हे सिमेंटचे पोल आहे आणि हे पोल तुम्हाला सहजपणे उपलब्ध होतात मित्रांनो. आपल्या जवळच्या मार्केटमध्ये हे पोल तुम्हाला उपलब्ध होतात. तर हा शेडचा उद्देश म्हणजे खर्च आपला वाचला पाहिजे, जास्त खर्च शेडमध्ये झाला नाही पाहिजे, म्हणून आपण अशा पद्धतीचा हा शेड उभा करत आहे. तर हे बघा, एकदम कमी खर्चातील हा शेड आहे, तुम्हाला दाखवतो मी आणि सगळी डिटेलमध्ये माहिती सांगतो. तर हे सिमेंटचे पोल मी आणलेले आहे मित्रांनो आणि मला सगळे पोल लागलेले आहे 16. आता 16 पोल कसे लागलेले आहे तुम्हाला सांगतो. ह्या साईडला लागलेले आहे 5 पोल आणि जी आतील जी बाजू आहे, जी मधली जी साईड आहे म्हणजे सेंटरची साईड, तिथे पोल लागलेले आहे 5 आणि ह्या साईडला लागलेले आहे 6. आता 6 कशासाठी, तर एक मी दरवाजासाठी एक्स्ट्रा ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत आहे मध्ये. हां, हा जो पोल आहे इथं दरवाजासाठी एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं बघा, मार्कआउट करून घ्यायचं. मार्कआउट म्हणजेच तुम्हाला जी लांबी रुंदी घ्यायची शेडची त्या पद्धतीनं तुम्हाला मार्कआउट करून घ्यायचं. आणि मार्कआउट केल्यानंतर हे बघा, ह्या चुन्याने, ही चुन्याची जी बॅग दिसत आहे तुम्हाला, ह्या चुन्याच्या बॅगने मी सगळी मार्कआउट करून घेतली होती. तर माझ्या शेडची लांबी रुंदी सांगतो तुम्हाला. माझा शेड आहे बघा असा 20 फूट, असा आहे 20 फूट आणि असा आहे 40 फूट, म्हणजे 40 बाय 20चा हा शेड आहे. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने साईज वाढू शकता. साईज वाढली की खर्च पण वाढणार, तर साहजिकच आहे, साईज वाढली की खर्च वाढणार आहे. तर मला सगळे लागलेले आहे पोल 16.
आणि एका पोलची किंमत आहे, हा जो साईडचा जो पोल आहे तो पोल आहे 9 फुटी आणि जो आतील जो पोल आहे तो आहे 10 फुटी. आता पोलचाच उतार 1 फुटचा आहे आणि मी असं 1.5 फुटचा उतार केलेला आहे शेडचा पाण्याचा उतार. म्हणजेच ह्या साईडचे जे खड्डे केलेले आहे ते 2 फुटी खड्डे आहे आणि त्या साईडचे पण खड्डे 2 फुटी आहे आणि जे आतील जे खड्डे आहे ते फक्त 1.5 फुटी केलेले आहे, कारण की अर्धा फूट तो उतार आणि 1 फूटचा पोलचा उतार, म्हणजे सगळा उतार पाण्याचा 1.5 फूटचा केलेला आहे. तर व्यवस्थितपणे खड्डे केलेले आहे मार्कआउट करून आणि ट्यूब लेवलमध्ये हा शेड आहे मित्रांनो. तुम्हाला एकदम दोरीमध्ये सरळ रेषेत एका रेषेत सगळा शेड चालू आहे आणि सगळे पोल पण असेच उभे केलेले आहे. तर खड्डे केल्यानंतर बघा आपण खडी, वाळू आणि सिमेंटचा मस्त कॉन्क्रीटचा माल तयार करून ह्या खड्ड्यामध्ये भरलेला आहे. म्हणजेच मजबूती, मजबूत आपला शेड उभा राहावं, किती वारा येऊ द्या, वादळ येऊ द्या, तर आपला शेड हा डोलात उभा राहिला पाहिजे. म्हणून आपण व्यवस्थितपणे मजबूतीचा भान ठेवून हा शेड उभा केलेला आहे. तर तुम्हाला दाखवत आहे मी बघा की खडी, सिमेंट आणि वाळू पण टाकून व्यवस्थितपणे केलेला आहे. आणि 4 ते 5 दिवस मित्रांनो सारखं पाणी मारायचे या सिमेंटवरती, म्हणजेच एकदम मजबूत राहणार. आता हे पोल सगळे मार्कआउट करून व्यवस्थितपणे तुम्हाला पण हे बघा एका रेषेत कशामुळे मी सांगत आहे, हे तुम्हाला दोरी दिसत आहे बघा, ह्या साईडला पण दोरी दिसत आहे, मध्ये पण दोरी आहे मित्रांनो. तर एका रेषेत हा व्यवस्थितपणे मार्कआउट करून लेवलमध्ये हा शेड उभा केलेला आहे. तर आता पुढचा जो काम आहे तो आहे, आता याला 4-5 दिवस झाले की आपण मध्ये बल्ली टाकणार आहोत. बल्ली म्हणजे आडू, आडू टाकणार आहोत आणि आडूवरती बांबू आणि बांबूच्या वरती वातावरण मेंटेन राहावं म्हणून वाडे टाकणार आहे मित्रांनो. आणि वाड्याच्या वरती आपली जी शेततळ्याची जी ताडपत्री आहे ती ताडपत्री आपण टाकणार आहे. म्हणजेच कोणत्याही पद्धतीचा पत्तर वगैरे वरती राहणार नाही, कारण की उन्हाळ्यामध्ये बघतो आपण ते पत्तर वगैरे गरम होतात आणि वातावरण मेंटेन होत नाही, त्यामुळे आपले प्राणी बिमार पडू शकतात, काही प्राणी गाबडतात मित्रांनो. म्हणून आपण त्या गोष्टीचा भान ठेवून पत्र आपण वरती लावणार नाही. हां, आणि साईडची जी गोष्ट आहे मित्रांनो, साईडला आपले एक एक पत्तर राहणार आहे साईडला, म्हणजे 4 फुटी साईडला पत्तर आणि त्याच्यावरती सगळी जाळी राहणार आहे. आणि हिवाळ्यामध्ये पण आपण वातावरण मेंटेन राहावं म्हणून साईडला पोते वगैरे बोंद्रे वगैरे आपण बांधणार आहे. आणि पावसाळ्यामध्ये पण सगळी गोष्ट मेंटेन झाली पाहिजे म्हणून साईडला पण थोडी ताडपत्री अशी चौकून मारणार आहे. तर सगळा खर्च या शेडला किती लागत आहे तुम्हाला मी हळूहळू एक एक काम जसं जसं करेल तशा तशा पद्धतीचा मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीचा तुम्ही शेड कुठे बघितला पण असेल, पण माझा स्वतःचा जो अनुभव आहे की किती खर्च या शेडला लागतो, 1 रुपयाचा सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला हिशोब सांगणार आहे. मला भाडा किती लागला इथं सामान आणण्यासाठी, सिमेंटची गोणी, तर सगळे ही दोरी किती 25 रुपयाची लागली, ही सगळी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर इथे आपल्या हा मुख्य शेड राहणार आहे आणि तिथं आपल्याला अजून एक छोटं कोंबडीसाठी शेड उभा राहायचं मित्रांनो आणि त्या बाजूला राहण्यासाठी शेड तयार करायचा आहे. म्हणजेच हा आपलं शेत आहे मित्रांनो. तर ह्या शेतामध्येच आपण हा शेड उभा करत आहे एकदम मजबूत, कारण की बघा तुम्हाला साईडला हा डोंगराळ भाग आहे मित्रांनो, तो एक डोंगर आहे आमचं आणि डोंगरच्या खालीच माझा शेड आहे. आता साईडला आम्ही ऑलरेडी जाळी केली होती मित्रांनो, बघा म्हणजे मागच्या साईडला जाळी आहे. आता ह्या साईडला आणि त्या साईडला आणि पुढच्या साईडला पण जाळी तयार करायची आहे आपल्याला. आता जाळी आणून मी ठेवलेली आहे मित्रांनो, बघा तुम्हाला जाळी इथं दिसत असेल. जाळी पण आणून ठेवलेली आहे मित्रांनो, पत्र पण आणून ठेवलेले आहे साईडला मारण्यासाठी. आणि हे जो कंपाऊंड तयार करणार आहे आपण जाळी कंपाऊंड, त्यासाठी पण पोल पण आणून ठेवलेला आहे मित्रांनो. हे बघा इथं पोल तुम्हाला दिसत आहे. आता जो हा मोकळा जो स्पेस आहे त्या स्पेसमध्ये चारी बाजूने जाळी कंपाऊंड राहणार आहे मित्रांनो. आणि इथं या स्पेसमध्ये आपल्या शेळ्या कोंबड्या वगैरे व्यवस्थितपणे आनंद घेतील. आणि इथं बघा मित्रांनो, तुम्हाला जो हा गड्डा दिसत असेल तर ह्यामध्ये आपण लेंडी खत टाकणार आहे मित्रांनो. लेंडी खतचा ते आपण JCBने तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा नियोजन आहे मित्रांनो. तर हा पोल मला एक पोल पडलेला आहे 9 फुटीचा 350 रुपयाला. एक पोल 9 फुटीचा 350 रुपये आणि 10 फुटीचा पोल पडलेला आहे मला 380 रुपये. तर मला 9 फुटी पोल लागलेले आहे 11 आणि 10 फुटी लागलेले आहे 5. आणि हा जो जाळी कंपाऊंडसाठी जो पोल आणलेला आहे आपण, ते एक पोल मला पडलेला आहे 140 रुपयाला. हा 6 फुटी आहे मित्रांनो, 1 फूट जमिनीमध्ये राहणार आणि 5 फूट वरती राहणार. तर हा 6 फुटी आहे, मला एक पोल पडलेला 140 रुपयामध्ये. तर हा अशा पद्धतीचा नियोजन आहे. आता वेगवेगळे बदल इथं तुम्हाला दिसणार आहे. आता सध्या इथं तुम्हाला पसारा दिसत आहे म्हणून व्यवस्थित वाटत ते एवढं, पण एकदा फायनल काम झाल्यावर मित्रांनो तुम्हाला अजून मी व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जेवढा खर्च मला कमी करता येईल तेवढा खर्च कमी करून मी हा शेड उभा करत आहे मित्रांनो. ही बघा, ही खडी मी आणली होती. ही खडीसुद्धा माझ्या काकांनी मला दिलेली आहे. काकांकडून, म्हणजे काकाचं विहिरीचं काम चालू होतं तर त्या विहिरीजवळून ही खडी आणलेली आहे. आणि जे वाळू आहे मित्रांनो, ही वाळू पण फ्रीमधली आहे, म्हणजेच वड्यातून आणलेली आहे वाळू. म्हणजे एवढ्या कमी खर्चात मी काम करत आहे मित्रांनो. म्हणजे जेवढा खर्च मला कमी करता येतील तेवढा खर्च कमी करणं चालू आहे. आता पुढील जे स्टेप आहे, बल्ली ठेवणार आहे आडवी, असं आडू आणि त्याच्यावर बांबू, तो पण व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा नियोजन कसं वाटतोय तर ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. आपल्या शेडजवळच इथं एक लिंबाचं पण झाड आहे सावलीसाठी.
तर इथं थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.